सगळ्या गावांना, सगळ्या अं, पंचक्रोशीनं आई-वडिलांना खांद्यावरती घेतलं. त्यावेळी इतकं मला भारी वाटत होतं, की सगळे त्यांना इतके फोन, इतके कॉल्स वगैरे.
शेळ्या मेंढ्या राखत पुस्तक शेळ्या मेंढ्याच्या मागे घेऊन जायचा आणि तिकडं अभ्यास करायचा, घरी तर आला तर.
आणि जायचं कामाला, त्यातला पैसा उरवायचा, त्यासनी द्यायचा आणि त्यातनं तिने शिकायचं.
मोठं काम काय होईना झालंय. मग शेवटी भाजीचा धंदा लावला. दहा रुपयाची भाजी घ्यायची, त्याच्यात बारा रुपयाची करायची, त्यातलं दोन रुपये आपल्याला फायदा काढायचा, मुलाच्या शिक्षणासाठी द्यायला लागतोय म्हणून.
मला पण एम पी एस सी क्षेत्रात जायचं होतं. मला मार्गदर्शन पण नव्हतं तसं. मग नंतर ठरवलं की आपण लग्न करून आपल्याला एवढं मार्गदर्शन भेटते तर आपण आपलं ध्येय गाठू शकतो. त्यामुळे मी लग्नाचा निर्णय घेतला.
खरं तर आम्ही दोघं देखील नवरा-बायको अ, लग्न होऊन देखील वेगवेगळ्या रूममध्ये राहत होतो. त्या अ, मुलींच्या रूममध्ये, मी मुलांच्या रूममध्ये.
एका मेसच्या डब्यात दोघ जणी नवरा बायको जेवायचे. का तर आमच्या परिस्थितीमुळं दोघाच्या डब्याचे पैसे जायचं नाही तर.
आई-वडील अ, नाला बिल्डिंगवरती कामाला जायचे. तीन-तीन माणसांनी उचलून आमच्या आईच्या डोक्यावरती दगड ठेवायचा आणि ते आमच्या आईनं वाहून न्यायचा.
लय आम्ही लय अति कष्ट केलं मुलग्यासाठी. ती मुलग्यानं आमचं स्वप्न साकार केलं.
नमस्कार, माणदेश प्राईममध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे बघताय, आपण अ, उघड्या बोडक्या माणदेशाच्या रानमाळावरती बसलोय. तुम्ही पाठीमागे जर बघितलं, कॅमेरामॅनला विनंती करतो की पाठीमागचा परिसर दाखवा. अ, हा माणदेश आहे आणि अ, पिढ्यानपिढ्या दुष्काळ म्हणून समजला जाणारा हा माणदेश, या माणदेशामध्ये अ, सध्या आपण बसलोय आणि अ, विशेष अधिकाऱ्याची एक मुलाखत घेणार आहे. अ, दोन दिवसापूर्वी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून घेण्यात आलेल्या एम पी एस सी परीक्षेचा निकाल लागला आणि यामध्ये अनेक जण अधिकारी झाले. त्यामध्ये अ, अभिमानाची गोष्ट म्हणजे माणदेशातील गोरगरीब कुटुंबातील भरपूर अधिकारी झाले. अ, कुणाचे मे- अ, कुणाचे आईवडील मेंढपाळ व्यवसाय करायचे, कुणाचे क म्हणजे शेती करायचे, कष्टातून त्यांनी अधिकारी घडवले. खरं तर ह्या या अधिकाऱ्यांचा संघर्ष आपण बघितला पाहिजे, त्यांच्या भावना जाणून घेतल्या पाहिजेत. अ, म्हणून आम्ही आता आलोय कुरुंदवाडी या गावामध्ये. हे गाव आहे आटपाडी तालुक्यामध्ये. या तालुक्यातील अ, सचिन चवरे नावाचा अधिकारी अ, मंत्रालयामध्ये सहाय्यक पदावर आता अधिकारी झालाय. त्यांच्या कुटुंबियासोबत बोलणार आहे आपण, त्यांच्या त्यांचा कसा संघर्ष आहे हे सगळं आपण जाणून घेणार आहे. अ, आपल्यासोबत त्यांचे कुटुंबीय आहेत आणि विशेष म्हणजे त्यांचं अ, चार पाच वर्षापूर्वी लग्न झालं होतं आणि लग्न झालं असूनही त्यांनी जिद्दीनं अभ्यास केला आणि आज ते अधिकारी झाले. आपण त्यांच्या भावना जाणून घेऊया.
नमस्कार. पहिल्यांदा तुमचं अभिनंदन.
नमस्कार. ओके, धन्यवाद.
काय वाटतंय, तुम्ही आता अधिकारी झाला?
फार भारी वाटतंय. खरं तर अ, ह्याच्या मागे फार मोठी संघर्षाची कहाणी आहे. झिरोतून आम्ही एक सगळं हे उभा केलंय. खरं तर अ, पहिलं बघायचो की आई-वडील अ, नाला बिल्डिंगवरती कामाला जायचे. तीन तीन माणसांनी उचलून आमच्या आईच्या डोक्यावरती दगड ठेवायचा आणि ते आमच्या आईनं वाहून न्यायचा आणि नेऊन बांधायला तिथं टाकायचं, तिथं पोचवायचा. हे खरं तर फार वेदनादायक होतं. खरं तर आम्ही त्यावेळी माझ्या मनामध्ये एक अशी इच्छा आली की बाबा आपल्याला हे आईच्या हातचं काम बंद करायचं आहे आणि खरं तर अ, आईच्या हातचं काम बंद करून आपल्याला खरं तर ह्यांच्या ग- अंगावरती एक गुलाल पडला पाहिजे आणि यांना एक समाजामध्ये एक असं मान मिळाला पाहिजे, असं काहीतरी करून दाखवायचं आहे. मग असे एक माझ्या मनामध्ये पहिल्यापासूनच अशी एक जिद्द मी अ, धरलेली आणि खरं तर तो क्षण अ, द- दोन तीन दिवसापूर्वी आला. सगळ्या गावांना, सगळ्या म, पंचक्रोशीनं आईवडिलांना खांद्यावरती घेतलं, उचलून घेतलं आणि सगळ्यांच्यापेक्षा म्हणजे उंची गाठलेले माझे आई-वडील होते. त्यावेळी इतकं मला भारी वाटत होतं की सगळे त्यांना इतके फोन, इतके कॉल्स वगैरे, फार आनंद झाला. जो काही मी खरंच मला शब्दामध्ये मी ते सांगू शकत नाही, इतका मला आनंद झाला. आणि खरं तर आई-वडिलांनी एक स्वप्न पाहिलेलं आणि मी देखील एक स्वप्न पाहिलेलं. माझ्या स्वप्नासाठी आई-वडील अ, असतील, माझा अ, छोटा बंधू आहे, ज्याला मी मोठा बंधू म्हणूनच मानतोय. त्यानं इतकं कष्ट घेतलं की माझं स्वप्न आहे ते खरं तर त्यांचं स्वप्न आहे असं समजून त्यांनी ते पूर्ण केलंय. आणि खरं तर अ, आज जे काही यश आहे ते खरं तर मी त- त्यांनाच अर्पण करतोय. त्यांच्यामुळेच हे खरं तर सगळं शक्य झालंय. माझं जे काही स्ट्रगल आहे, जे काही मी अभ्यास केला किंवा जे काही मी पाच सहा वर्ष काय त्याच्यासाठी दिले, हे खरं तर त्यांच्या कष्टापुढे झिरो आहे. कारण त्यांनी इतकं कष्ट घेतले की खरं तर मी ते शब्दात सुद्धा सांगू शकत नाही. जरी गावामध्ये खरं तर शाळेला मी असायचो आणि ज- जवाहरलाल नेहरूमध्ये माझं शिक्षण झालं आणि तिथं अ, अ, त्यांनी खरं तर गटरं देखील काढलेत. खरं तर हे सांगायला नको आहे, पण सांगतो, गटरं देखील त्यांनी काढलेत. लाज वाटायची दिवसा त्यांना गटरं काढायची, तरी देखील त्यांनी संध्याकाळचं आमच्या मामाचं थोडंफार अ, त्या ट्रॅक्टर वगैरे त्यांच्यामध्ये त्यांनी गटरं देखील काढलेली आहेत. आणि त्यानंतर खरं तर अ, मी जे जिद्द बाळगून हे केलं, मला देखील फार आनंद झाला या गोष्टीचा.
माऊलीच्या डोळ्यातनं पाणी दिसतंय तुमच्या डोळ्यात. आज अधिकारी झाला तुमचा मुल- मुलगा.
आ- अधिकारी झाला ही ऐकून एवढा खूप आनंद झालाय की मा- आमच्या गगनात सुद्धा मावत नाही एवढा आनंद आम्हाला झालाय.
हम्म. हम्म.
आमच्या कष्टाला यश मिळालं ह्यात आमचं खूप खूप समाधान आहे.
हम्म.
लय आम्ही लय अति कष्ट केलं मु- मुलग्यासाठी.
हम्म.
ती मुलग्यानं आमचं स्वप्न साकार केलं.
हम्म. आता तुम्ही शिक्षण तुम्ही शिक्षण किती झाले तुमचं?
माझं शिक्षण सातवी झाले.
हम्म, हम्म. तुम्हाला शिक्षण घेता आलं नाही, तुम्ही मुलांना शिकवलं. अडचणी खूप आल्या असतील, पण अं, काय ठरवलं होतं त्यावेळेस? हम्म.
त्यावेळेस ठरवलं होतं जी आपण करतोय, आम्ही गावाची सगळ्या मजुरी करून मुलं शिकवलेत.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
जे आपण करतोय ती मुलांनी पुढं करू नये ह्यासाठी एवढं कष्ट आम्ही घेतलंय.
हम्म, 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 हम्म.
अ, विशेष म्हणजे आता अ, तुमचं लग्न झालंय आणि लग्नानंतर अ, संसार करायचा असतो किंवा संसार अ, चांगल्या पद्धतीने लोकं करतात सगळे आपण बघतोय. परंतु ते न करता तुम्ही जिद्द सोडली नाही. तुम्ही अभ्यासच केला आणि अधिकारी झाला. अ, हे शक्य झालं कसं?
खरं तर अ, लग्न करायचा विचार माझ्या मनामध्ये पोस्ट निघेपर्यंत नव्हताच.
हं.
खरं तर आमच्या आई-वडिलांनी असे एक अ, त्या क्षेत्रामधलीच मुलगी शोधून काढली, जी क्षेत्रात मला पाठ पाठबळ देईल.
हं.
आणि माझ्या देखील मनात आलं, की बाबांनो आपल्या क्षेत्रातली आपल्याला मुलगी मिळते, तर आपल्याला लग्न करायला काय हरकत आहे. आणि आई-वडिलांची देखील इच्छा होती. त्या कारणानं मी दोन हजार वीसला कोरोनामध्ये प पन्नास माणसाच्या लिमिटमध्ये एक छोटंसं असं अ, घरगुती माणसं बोलवून असं लग्न अ, उरकून टाकलं.
हं. हं.
आणि त्यानंतर मग अ, खरं तर आमच्या प्रवासाला सुरुवात झाली. त्याच्या अगोदर देखील मी अभ्यास करायचो.
हं, हं.
पण एक कशी ऊर्जा असते, ती ऊर्जा मिळत नव्हती.
हं, हं.
ती मनीषाच्या रूपाने मला मिळाली. तिनं ह्याच्यामध्ये फार मोठं अ, तिनं सहकार्य मला केलंय.
हं.
खरं तर आमचा संसार आतापर्यंत कधी झालाच नाही.
हं.
खरं तर अ, आता इथनं पुढे तर खरं संसाराला सुरुवात होईल. कारण ही पोस्ट जोपर्यंत पोस्ट मिळणार नाही, कोणती आहे आता महसूल सहाय्यक म्हणून झाले, ही पोस्ट जोपर्यंत मिळणार नाही, तोपर्यंत आपल्याला कुठल्याच गोष्टीमध्ये पडायचं नाही. खरं तर आम्ही दोघं देखील नवरा बायको अ, लग्न होऊन देखील वेगवेगळ्या रूममध्ये राहत होतो.
हं.
त्या अ, मुलींच्या रूममध्ये, मी मुलांच्या रूममध्ये. खरं तर हे ल लग्नानंतर शक्य होत नाही.
हं. हं, हं.
खरं तर अ, त्यानंतर मग आम्ही ठरवलं, जिद्द बाळगलेली, की दोघांनी देखील जिद्द बाळगलेली, की आपण काय तर करून दाखवायचं.
हं, हं.
कारण का आपण एवढं लग्न केलंय, आपल्यावर एवढी लोकं हसलेत, की बाबांनो बघा पोराला काय नाहीये, तरी पण ह्याचं अ, लग्न ते केलंय.
हं. हं.
आणि ह्यांच्या ग करगणीच्या लोकांचं देखील ह्याच्यामध्ये फार मोठं सहकार्य आहे. त्यांनी देखील ह्याच्यामध्ये अ, मुलाकडे का तर आजकाल कसं झालंय, की बाबा पोराकडे काहीतरी असलं, नोकरी असेल म्हणा किंवा पोरगं काय कमवत असेल, तरच त्याला किंमत आहे आणि तरच त्याचं लगीन होतंय.
हं, हं.
ही आजची रिॲलिटी आहे.
हं, हं.
तरी पण देखील माझ्याकडे झिरो होतं, काहीच नव्हतं माझ्याकडं.
हं, हं.
फक्त आई-वडील आणि त्यांचा सपोर्ट, भावाचा एक मोठा सपोर्ट, वहिनीचं देखील ह्याच्यामध्ये सहकार्य मोठं आहे. ह्यांच्या सपोर्टमुळं खरं तर हे सगळं घडलं. आणि करगणीच्या माणसांनी देखील आमच्या आई वडिलाकडे बघूनच अ, पोरगी दिली. खरं तर माझ्याकडे काहीच नव्हतं.
हं, हं.
फक्त निर्व्यसनी पोरगा आहे आणि दिसायला जरा बरा आहे म्हणून खरं तर त्यांनी लग्न केलं.
हं, हं.
आणि अ, त्यानंतर मग अ, आता त्यांना देखील इतका आनंद झालाय, की त्यांचं ब ते म्हणतात, "अरे वाह! काय मा माझ्या मुलीचं सोनं झालं." असं त्यांचा देखील आनंद झालाय त्यांना.
आपण आपण तुम्हाला त्यांच्याशी ज्या सौभाग्यवतीशी बोललोय. अ, पहिला प्रश्न, का म्हणून लग्न केलं तुम्ही? काहीच नव्हतं ह्यांच्या हातात, तुम्ही लग्न केलं. काय बघितलं?
म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे ते निर्व्यसनी आहेत असं समजलं. म्हटलं की निर्व्यसनी मुलगा असल्यानंतर आपण काहीही करू शकतो.
हं.
मस्त तो लाख-लाख, दोन-दोन दोन लाख पगार घेतो, पण व्यसनच असेल तर मग काय उपयोग आहे? मला निर्व्यसनी पण मुलगा पाहिजे होता आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला पण एम पी एस सी क्षेत्रात जायचं होतं. मला मार्गदर्शन पण नव्हतं तसं. मग नंतर ठरवलं की आपण लग्न करून आपल्याला एवढं मार्गदर्शन भेटते तर आपण आपलं ध्येय गाठू शकतो. त्यामुळे मी लग्नाचा निर्णय घेतला.
हं, हं.
आता अ, लग्नानंतर आता पोस्ट चार पाच वर्षांनी निघते. अभ्यास अ, कसा केला आणि तुम्ही सुद्धा अभ्यास करताय, त्याबद्दल काय सांगाल? आणि अभ्यास करणं शक्य कसं झालं तुम्हाला?
शक्य म्हणजे घरच्यांचा सपोर्ट होता, की आमच्या सासू-सासऱ्यांनी, दिरांचा, जावेचा म्हणजे सगळ्यांचा सपोर्ट होता, की तुम्ही करा, आम्ही तुम्हाला काही कमी पडू देत नाही.
हं.
फक्त पोस्ट काढा एवढंच ध्येय होतं त्यांचं.
हं, हं.
त्यामुळे हे शक्य झालं.
हं, हं. अ, आजी कसं वाटतंय आता?
बरं वाटतंय.
हां?
बरं वाटतंय की म्हणलं.
बर, निवांत असाल आता तुम्ही.
हा.
हं?
नातू शिकला.
बर.
पहिले लय दय दयंद्र होता, आता चांगला आहे.
चांगलं आहे.
हो, आता खुश म्हणजे आहे आम्ही.
होय.
हा.
हं, हं. काय आजी, तुम्हाला स्वप्न तर वाटलं होतं का आपला पोरगा अधिकारी होईल?
नाही, फरक झाला का नाही आता?
हं?
शाळा शिकवली कशी तरी.
हं.
मग त्यानं
कशी शिकवली तुम्ही? काय करायचं पहिलं?
काय करावं, हे खड्डं काढायचं.
हं. हं.
जायचं कामाला, त्यातला पैसा उरवायचा, त्यासनी द्यायचा आणि त्यातनं तिने शिकायचं.
हं. हं, हं, हं.
असं झालं, दुसरं काय.
हं, हं. तुम्हाला पहिल्यांदा समजलं की आपला पोरगा अधिकारी झाला, तर त्यावेळेस क- काय काय वाटलं त्यावेळेस?
काय म, गोड वाटलं, मन खुश झालं.
हं. होय.
होय.
बर बर बर. मग पेढ वगैरे वाटलं का?
वाटलं की.
बर. हं.
पेढं मस्त वाटलं.
हं, हं. बर. मावशी, खरं तर अ, मुलगा अधिकारी तुम्ही केला, त्यामागं तुम्ही लय त्याग केला, लय कष्ट केलं.
लय कष्ट केलं, लय कष्ट.
काय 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 केलं तुम्ही, काय कसं सांगाल?
कुठली बिल्डिंग ठेवली नाही, कुठली विहीर ठेवली नाही, कुणाचं शेत ठेवलं नाही, सगळं केलं. शेवटी पायानं आदू झाली, च- मोठं काम काय होईना झालंय.
हं.
मग शेवटी भाजीचा धंदा लावला.
हं.
दहा रुपयाची भाजी घ्यायची, त्याच्यात बारा रुपयाची करायची, त्यातलं दोन रुपये आपल्याला फायदा काढायचा, मुलाच्या शिक्षणासाठी द्यायला लागतोय म्हणून. रोड कडेला बसून भाजी विकली.
हं.
माझे एक स्वप्न होतं, ज्या वेळेस मुलगा अधिकारी होईल त्यावेळेस भाजीच्या जाग्यावर मुलग्याचा बोर्ड लावायचा, ही इच्छा होती.
हं. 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 हं.
ही मुलग्याने माझ्या माझं स्वप्न साकार केलं.
हं, हं, हं. आता तुमच्या मैत्रिणी, तुम म्हणजे गावातल्या तुमच्या ओळखीच्या भाजी विकायला जाताना त्या म्हणत असतील की स्वप्न साकार झालं, काय म्हणते?
म्हणते ते की तुमची इच्छा होती ती पुरी झाली, तुमच्या मुलग्याने इच्छा पुरी केली.
हं. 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 हं, हं.
सगळी लोक म्हणते लय प्रयत्नानं मुलगा माझा अधिकारी झाला.
काय सांगाल? काय सांगाल?
लय लय गरिबीतनं झाला, लय त्यानं कष्ट घेतलं. त्याच्यासाठी आम्ही सुद्धा भरपूर सगळ्यांनी कष्ट केलं.
हं. कसा अभ्यास कसा करायचा? काय स- स्वभाव कसा आहे?
त्याचा स्वभाव शेळ्या मेंढ्या राखत पुस्तक शेळ्या मेंढ्याच्या मागे घेऊन जायचा आणि तिकडं अभ्यास करायचा, घरी तर आला तर.
हं. मेंढर होती का?
हो, शेळ्या होत्या, मेंढ्या होत्या, म्हैशी होत्या.
हं.
जनावराकडे पाठवला की हातात पुस्तक घेऊन जायचा.
हं.
असे रा- रानात जनावर चरत असले का तिथं बसून अभ्यास करायचा.
आता
कधी घर आमच्या परिस्थितीतनं कधी घरात बसून अभ्यास करायला भेटला नाही.
हं, हं. आता ते त्यांनी शिकायला बाहेर होते शहरामध्ये, मग तिथं त्यांनी कसं दिवस काढलं म्हणजे?
त्यांनी त्याचं लग्न केलं आम्ही.
हं,
लग्न केल्यानंतर त्याची मालकीन ती घेऊन गेला संगत, ती पण त्याच्यासारखंच करते.
हं,
म्हणून दोघांनी पण म्हटलं करा अभ्यास. ती एकाचा मेसचा डबा होता, एका मेसच्या डब्यात दोघ जणी नवरा बायको जेवायचे.
हं,
का तर आमच्या परिस्थितीमुळं दोघांच्या डब्याचे पैसे जायचं नाही, तर त्यामुळे एका डब्यात दोघांनी जेवण दिवस काढला.
हं,
आणि त्याची मित्रमंडळी त्यांनी त्यांना सहकार्य केलं. प्रत्येकाच्यातलं एक ह्याच्यातली कोर राहिली, त्याच्यातली कोर राहिली, सगळीजण त्यांना मिळवून
हं, हं,
सगळी जेवण एका जागेला करायचे, अभ्यास करायचे.
हं. सर काय सांगाल, अ, एवढ्या संघर्ष करून, म्हणजे खरं तर प्रत्येक जण संघर्ष करत असतो, प्रत्येकाच्या आयुष्यात संघर्ष असतो, तुम्ही सुद्धा संघर्ष केला आणि त्याचं यश तुम्हाला मिळालं. अनेक जण आता अ, जे ज्युनियर आहेत, जे विद्यार्थी आहेत, ते तुमच्यासारखं बनण्याचा प्रयत्न करतील खरं तर हा व्हिडिओ बघून, त्यांना काय मार्गदर्शन कराल?
खरं तर अ, त्यांना माझं एवढंच सांगणं आहे, की आपल्या आई-वडील आई-वडिलांचे कष्ट आहे, ते नेहमी तुम्ही अभ्यास करताना तुमच्या डोळ्यापुढं आलं पाहिजे, की बाबा आपल्या आई कुठल्या एखाद्या आपल्या अभ्यासातून आपण जर बाहेर जात असेल किंवा आपण अ, टाईमपास करत असेल, तर आपल्या डोक्यात आलं पाहिजे, की बाबा आपले आई-वडील काय करत असतील ह्या वेळेला. बाबा आपले आई-वडील कुठं गटरं काढत असतील, कुठं भाजी विकत असतील, का अजून कोणाची हिर खादत असतील. तर त्यावेळी मुलाच्या डोक्यात हेच आलं पाहिजे, की आपण असा टाईमपास करणं योग्य आहे का? आणि हे जर आपल्या आई-वडिलाला कळलं, तर आपल्या आई-वडिलाच्या मनाची अवस्था काय होईल? हे मुलांना प्रत्येकानं विचार केला पाहिजे. खरं तर मला वाटतंय, जे आई-वडिलाचं जे काही सपान आहे, ते प्रत्येक मुलानं आपल्या पूर्ण ताकदीनं, जे काही आपली ताकद आहे, ते पूर्ण ताकद लावून पूर्ण केलं पाहिजे असं मला वाटतंय. कारण आई-वडिलांचा जो काही आनंद आहे तो जो तुम्ही यशस्वी झाला समजा आणि त्यानंतर तुमचा आई-वडिलांचा जो काही आनंद आहे, तो तुम्ही कितीही जरी पैसे दिलं, किती तुम्ही करोडपती जरी उद्या झाला आणि ते जर पैसे दिले, तर तो आनंद आई-वडिलांना तुम्ही अ, यशानंतरच तुम्हाला मिळू शकणार नाही असं मला वाटतंय. आणि खरं तर ह्या यशामध्ये मला अ, बऱ्याच जणांची साथ लाभली. आमचा ऑफिसर ग्रुप आहे. ऑफिसर ग्रुपच्या ह्याच्यामध्ये फार मोलाची साथ लाभली. अभ्यास करत असताना देखील अ, ऑफिसर ग्रुपच्यामध्ये दादासाहेब बर्गे असतील, जे एस टी पदी निवड झाली त्यांची. त्यानंतर अमोल घुटुगडे आहेत, त्यांची तुम्हाला अ, ल- मुलाखत घ्यायला न- भेटेल भविष्यात.
घेतली.
हां, तसेच अ, अजून अ, अजून अ, ब- बापूसाहेब कोकरे असतील किंवा ऑफिसर ग्रुपमधल्या बाकी सर्व सदस्य यांची फार मोलाची साथ ह्याच्यामध्ये लाभले. पिसाळ सर असतील, त्यांचं देखील ह्याच्यामध्ये साथ लाभलेली आहे. यांच्या सर्वांच्या अ, सर्वांनी एकजूट होऊन माझ्या यशासाठी खरं तर हा प्रयत्न केला आणि त्याच्यातून हे यश प्राप्त झालेलं आहे.
की अ, आठवतो दुष्काळ, परंतु इथं डोक्यांचा सुकाळ आहे, बुद्धीचा सुकाळ आहे, हे आपल्याला वारंवार लक्षात येतं, वारंवार दिसून आलंय. अ, खरं तर या भागातील सर्वात जास्त विद्यार्थी अधिकारी होतात, कारण इथं अ, पाणी, पहिला प्रश्न पाणी, पाण्यामुळं शेती पिकत नाही, तर पिढ्यानपिढ्या व्यवसाय मेंढपाळ, अ, बाहेर कुठंतरी माथाडी काम करणे, अ, वसईला जाणे, मुंबईला जाणे, ड्रायव्हिंग करणे, अशा परिस्थितीत सुद्धा अ, इथले अ, जे जिद्दी मु- मुलं आहेत, जिद्दी विद्यार्थी आहेत आणि त्यांचे आई वडील सुद्धा जिद्दीनं आपल्या मुलांना शिकवतात.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.